शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून की ऑल न्यूज मराठी या चॅनलवरती रोजची रोज तुम्हाला अशा प्रकारे बातम्या पाहायला मिळतील. तर चला जाणून घेऊयात आजच्या ठळक बातम्या. कांदा निर्यात बंदीचा फटका 1400 कोटीवर, नुकसान सुरूच, प्रति क्विंटल मागे 1500 ते 1800चा धक्का. पुढील बातमी आहे, मध्य महाराष्ट्रात पावसाचा इशारा, मराठवाड्यात हलक्या पावसाची शक्यता. शेतकरी संघर्ष समितीचे बाजार बंद, आंदोलन सुरू, शेतकऱ्यांना न्याय मिळण्यासाठी लढा उभा राहणार. पुढील बातमी आहे, उजनी धरणात 60%च पाणी साठा शिल्लक, सद्यस्थितीची परिस्थिती. शेतकऱ्यांना कमी व्याजदराने पीक कर्ज मिळण्याच्या योजनेला शासनाचे बळ. पुढील बातमी आहे, यंदा कापूस उत्पादक शेतकरी संकटात, भावात सध्यालाही घसरण. पुढील बातमी आहे, वन्य प्राण्यांच्या हल्ल्यात मृत्यू झाल्यास शेतकऱ्यांना 20 लाखांची भरपाई. तर ह्या होत्या आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. रोजची रोज जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.